एकीकडे स्वच्छता सेवा पंधरवाडा सुरू तर दुसरीकडे प्रशासकीय कार्यालयासमोर पसरलंय घाणीचं साम्राज्य. भीजपावसाने धुळे तालुक्यात शेतीचं प्रचंड नुकसान, हवालदिल बळीराजाची सरकारकडे मदतीची याचना. नंदुरबारमध्ये आदिवासी युवकाची हत्या, आरोपींवर कठोर कारवाईची मागणी, चोवीस सप्टेंबरला पिंपळनेर बंद. आणि हिरे वैद्यकीय रुग्णालय बनलं मृत्यूचा सापळा, शिवसेना उबाठाने जाब विचारत घातला अधिष्ठातांना घेराव. महात्मा गांधी यांची जयंती आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा जन्मदिवस यांचं औचित्य साधून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता सेवा पंधरवाडा राबविण्यात येत आहे. यानिमित्त नेतेमंडळी, अधिकारी यांनी फोटो सेशन करून या पंधरवाड्याचा मोठा गाजावाजा करीत स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली. हाती झाडू घेऊन मान्यवरांच्या फोटोंसह माध्यमांमध्ये बातम्या प्रसारित झाल्या. जनतेलाही यातून स्वच्छतेचा चांगला संदेश देऊन या प्रेरणादायी कार्यात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. एकीकडे हा स्वच्छतेचा स्तुत्य असा उपक्रम सुरू आहे, मात्र दुसरीकडे स्वच्छतेच्या बाबतीत अत्यंत विदारक चित्र पाहायला मिळतंय. धुळे शहरातील अनेक भागांमध्ये कचऱ्याचं साम्राज्य पाहायला मिळतंय. त्यात काही ठिकाणी तर रस्त्यांवर ओला कचरा टाकण्यात येत असून यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरत आहे. तसेच नागरिकांच्या आरोग्याला यामुळे मोठा धोका निर्माण होत आहे. धुळे शहरातील जुने जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून अग्रवाल भवनकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना अत्यंत घाणीचं आणि दुर्गंधीचं वातावरण आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला एवढंच नव्हे तर थेट रस्त्यावर देखील कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. या परिसरात कुणीही येऊन कचरा टाकून जातात. इथे कचरा कुंडीची व्यवस्था नसल्याने ही समस्या आणखीच बिकट बनली आहे. एकीकडे स्वच्छता पंधरवाडा उपक्रम सुरू आहे तर दुसरीकडे प्रशासकीय कार्यालयासमोरच अशा प्रकारची घाणेरडी परिस्थिती पाहायला मिळत असल्यानं धुळेकरांसह या रस्त्यावरून वापरणाऱ्या नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
आता प्रशासनामध्ये सेवा पंधरवाडा निमित्ताने आज धुळे महानगरपालिका अंतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. पण आपल्या धुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाण म्हटलं म्हणजे अग्रवाल भवनचा परिसर, जुने जिल्हाधिकारी परिसर, या का या परिसरात जे घाणीचं साम्राज्य आहे, आज तर महाराजा अग्रसेन महाराज जयंती असल्यामुळं इथं नजदीकच अग्रवाल समाजाचं कार्यक्रम चालू आहे आणि त्या भवनच्या परिसरातच आज एक घाणीचं साम्राज्य आहे. आम्ही वारंवार महानगरपालिकेला च्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सांगतो की बुवा इकडचा हा कचरा उचला, पण कोणी लक्ष देत नाही. तरी माझी ह्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की या परिसरात कायमस्वरूपी एक कचरा कुंडी ठेवा, कारण की ह्या परिसरात दोन ते तीन मंगल कार्यालय आहेत, हॉटेल्स आहे, त्यानंतर बाजूला मुलींचं वसतिगृह आहे वसतिगृह आहे, त्यानंतर शासकीय कार्यालय आहे. त्यामुळे इथं जे घाणीचं साम्राज्य कायम होतं हे कसं आपल्याला आटोक्यात आणता येईल यासाठी एक कायमस्वरूपी कचरा कुंडीची व्यवस्था करावी अशी मी विनंती करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. गेल्या दोन तीन दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या भीज पावसाने अक्षरशः कहर केलाय. या पावसाने रात्रभरातून धोधो बरसत सर्वत्र वातावरण जलमय केलंय. याचा प्रचंड मोठा फटका शेतीला बसतोय. धुळे तालुक्यातील पिकांचं या पावसामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. पिके तर पावसाने पूर्णपणे झोपवलीच आहेत, एवढंच नव्हे तर संपूर्ण शेतीच पूर्णतः जलमय केली आहे. काही ठिकाणी तर शेतीच वाहून गेल्यासारखी विदारक स्थिती पाहायला मिळते. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्यानं बळीराजा प्रचंड हवालदिल झालाय. याचा मोठा आर्थिक फटका सहन करण्याची क्षमता आता शेतकरी वर्गामध्ये राहिलेली दिसत नाही. त्यामुळे हताशपणे आणि अत्यंत काकुळीकतेने बळीराजा सरकारकडे बेंबीच्या देठापासून मदतीची याचना करीत आहे. सरकारने तात्काळ बळीराजाला अशा संकटातून सावरून त्याला भक्कम मदत देण्याची आणि आधार देण्याची नितांत गरज आहे.
रा आमचे स्वप्न अं, फारच म चांगले होते की बुवा यावर्षी पीक येईल, समाधानकारक होईल. पहिलेच पाऊस नव्हता इथं, जेणेकरून आम्ही पाणी भरलो, मक्याला जगवलं. जगवत असताना बहार आला, मके चांगलं क्षेत्र आणि फुलायला लागलं. परंतु काय झालं, रात्री आता म्हणतो मके पक्का झाला, आपण मोडून घेऊ, लगेच दुसरी तयारी करू आणि काय नाही. रात्रीचा जसा पाऊस आला त्याला अतिवृष्टी म्हणावी का काय म्हणा, आता सरकारच्या बोली भाषेमध्येच येते, अतिवृष्टी म्हणता का काय म्हणता, पण आमच्या इथं तर नुकसानच म्हणता. तो काही पाऊस असतो आमच्यासाठी समाधानकारक असतो, परंतु एवढा पण नको नाही पाहिजे आम्हाला पाऊस. अहो जर कधी अपक्ष आहे आमच्याकडे सरकार आहे, सरकार मायबापने फक्त एवढी जास्त नाही तुम्ही देऊ शकणार, आम्हालाही माहिती आहे की बा तुम्ही आम्हाला देऊ शकणार नाही. आणि निदान निदान लाखाला लाखा जो खर्च झालेला आहे तिथं सत्तर ऐंशी हजार तरी आम्हाला द्यावे बाबा, काहीतरी फुल नाही तर फुलाची पाकळी तरी आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. मायबाप सरकार मायबाप आहे, आज शेतकरी राजा आहेत आम्ही, तुम्ही मायबाप आहे, राजा तुमच्याजवळ भीक मागतोय.
भीक मागतोय आज. तुम्ही शेतकऱ्यांचे जास्त हाय घेऊ नका, शेतकऱ्यावर हमी भाव तरी द्या. शेतकऱ्यांना तिथं मार्केटमध्ये कोणी असतं दलाल वेगळे घेता आमच्याकडनं, मका ओला दिसला त्यांना लगेच हात टाकता, लगेच बघता. आमचे काही वेत आहे का? तुम्ही एकदा येऊन बघा. युद्ध अरे शेतकरी जर निसर्गाने साथ दिली ना तुमची सुद्धा आम्हाला गरज नाही आज सुद्धा. फक्त निसर्ग आमच्यावर कोपतो म्हणून तुमच्याजवळ आम्हाला भीक भीक तर मागतच नाही, आम्ही आमचा हक्क मागतो तुमच्याकडनं. कारण का तुम्ही तिथं सरकार मायबाप म्हणून तुम्ही तिथं उभे आहे, कोणासाठी उभे आहे? आमच्यासाठी उभे आहे म्हणून आम्ही तुमच्याकडनं मागतोय. अशी गोष्ट आहे दादा. जर असलं तुमच्याकडनं भगवान तुम्हाला बुद्धी चांगली देवो आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही एवढा प्रयत्न करावा की बुवा नाही भाऊ सर सरकार शेतकरी आज सुजलाम सुफलाम व्हावा. तुमचा समृद्धी मार्ग शेतकऱ्यांना काही कामाचा नाही, शेतकऱ्यांसाठी हाच कामाचा आहे. इथून गोणे भरतील आणि तुमच्या समृद्धी महामार्गावरून नेतील तेव्हा तुमचा चांगलं होईल. जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांची हाय घेणार तोपर्यंत तुमचा समृद्धी महामार्ग महामार्गसुद्धा काही कामाचा नाही राहणार.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. नंदुरबार येथे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जयेश राजू भील वळवी या आदिवासी तरुणाची चाकून भोसकून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. आदिवासी जनता फाउंडेशन या संघटनेने धुळे जिल्ह्याच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध केला असून आरोपींवर तात्काळ तातडीनं कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलीस प्रशासनाला संस्थेने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनीत सूर्यकांत सुधाकर मराठे आणि त्याच्या साथीदारांनी जय वळवी याच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केला. यावेळी चेतन चौधरी नावाचा एक पोलीस कर्मचारी देखील घटनास्थळी उपस्थित असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या हल्ल्यानंतर जय वळवी याचा मृत्यू झालाय. या घटनेचं C C T V footage viral झालं असून हल्लेखोरासोबत पोलीस कर्मचारी असल्याचा दावा करण्यात येत आहे. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक एस आय टी स्थापन करण्याची मागणी संघटनेने केली आहे. तसेच दोषींवर हत्येचा गुन्हा दाखल करून जय वळवी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंतीही करण्यात आली आहे. या प्रकरणी तातडीने कारवाई न झाल्यास संपूर्ण आदिवासी समाज आणि एजे ग्रुप तीव्र आंदोलन करील असा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. तसेच चोवीस सप्टेंबर रोजी पिंपळनेर बंदची हाक संघटनांतर्फे देण्यात आली. पिंपळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी किरण बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय संसारे यांना निवेदन स्वीकारलं आहे. यावेळी निवेदन देताना धुळे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष प्रवीण चौरे, गणेश गावित, चेतन चौधरी, पप्पू चौरे, विजय गांगुर्डे, मनोहर बागुल, अनिल चौधरी, अनिल सोनवणे, संदीप भोये, रंजन वळवी, सर्व आदिवासी संघटनांचे पदाधिकारी आणि आदिवासी युवक उपस्थित होते.
जय आदिवासी.
अ, सगळ्यांना माहितीच आहे की नंदुरबार येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ मागील दोन दिवस आधीच पिंपळनेर पोलीस स्टेशन निवेदन सादर केलेलं होतं. त्या अनुषंगाने आज सर्व सामाजिक संघटना मिळून अ, सर्व व्यापारी मंडळ तसेच अ, भाजीपाला विक्रेते तसेच शेतकरी बांधव येत्या चोवीस तारखेला म्हणजे बुधवार रोजी सर्व आदिवासी बांधवांतर्फे पिंपळनेर बंदची हाक देण्यात येत आहे. ही बंदची हाक म्हणजे आमचा अ, स्वर्गवासी भाऊ जयेश भाऊ वळवी याला न्याय मिळवून देण्यासाठी हा बंद पुकारलेला आहे. यात आम्हाला सर्व व्या- व्यापारी मंडळ तसेच सर्व अ, गावकरी पिंपळनेरवासी आणि तसेच सर्व शेतकरी बांधव जे रोज दैनंदिन आपल्या उदरनिर्वाह करण्यासाठी पिंपळनेर येथे येत असतात, त्यांनी कृपया चोवीस तारखेला उद्या बुधवारी रोजी बंद आहे, कृपया याची नोंद घ्यावी, सर्वांनी सहकार्य करावे. जय आदिवासी.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचं सर्वोपचार रुग्णालय हे मृत्यूचा सापळा बनलं असून गेल्या दोन महिन्यात या ठिकाणी उपचारांसाठी दाखल झालेल्या रुग्णांच्या मृत्यूचं प्रमाण हे अत्यंत चिंताजनक असून दोन महिन्यात शेकडो रुग्ण दगावले आहेत. याला केवळ संबंधित विभागाचे आर एम ओ आणि कागदावर ड्युटी असलेले पण प्रत्यक्षात उपचारासाठी उपलब्ध नसलेले डॉक्टर आणि संबंधित विभागाचा कारभार सांभाळणारे शिकाऊ डॉक्टर हेच जबाबदार आहेत, असा थेट आरोप करीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अधिष्ठातांना घेराव घालत जाब विचारला. अपघात विभाग, general O P D, male O P D, अस्थिरोग विभाग, स्त्रीरोग विभाग या ठिकाणी शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील यांनी प्रत्यक्ष भेटी देऊन परिस्थिती तपासली असता या सर्व विभागात ऑन ड्युटी असलेले डॉक्टर आढळून आले नाहीत. तसेच हे सर्व विभाग शिकाऊ डॉक्टर हाताळत असल्याचं दिसून आलं. या ठिकाणी लिफ्ट बंद असल्याचं दिसून आलं. दुसऱ्या मजल्यावरील सर्व प्रमुख वार्डांमध्ये फक्त नर्सेस उपलब्ध होत्या. या ठिकाणी डॉक्टर येत नसल्याचं त्यांनी सांगितलं. येथे देखील शिकाऊ डॉक्टरच ड्युटी बजावत असल्याचं दिसून आलं. रुग्णालयातील अपघात विभाग, general O P D, surgery, स्त्रीरोग विभाग, अतिदक्षता विभाग हे केवळ उपचाराच्या अभावी मृत्यूचे प्रमाण वाढलेले या ठिकाणी दिसून येत आहे. अतिदक्षता विभागामध्ये पेशंट व्हेंटिलेटरवर शिफ्ट केल्यानंतर व्हेंटिलेशन सिस्टीमचं कॅलिब्रेशन, वेळोवेळी मेंटेनन्स व सर्व सिस्टीम बरोबर काम करते आहे की नाही, तसेच ऑक्सिजनचं प्रमाण किती प्रमाणात आहे याचं मॉनिटरिंग केलं जात नाही. व्हेंटिलेशन सिस्टीमचं निर्जंतुकीकरण न केल्यामुळे अनेक रुग्णांना आधीच्या पेशंटच्या असलेल्या आजाराचं इन्फेक्शन होण्याचं प्रमाण वाढल्यामुळं अनेक गुंतागुंती वाढतात आणि संबंधित पेशंट दगावतो. गेल्या दोन महिन्यात सातत्यानं अतिदक्षता विभागात गेलेला रुग्ण त्या ठिकाणाहून बरा होऊन बाहेर आला अशा घटना खूप कमी घडत आहेत. त्यामुळे अतिदक्षता विभाग हा मृत्यूचा सापळा बनला असून अपघात विभागात देखील तसेच प्रकार होत आहेत. या संदर्भात प्रश्नांचा भडीमार करीत शिवसेनेने विभागांना भेटी देऊन अधिष्ठातांना घेराव घालत तासभर प्रश्नांची सरबत्ती केली.
अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांनी या ठिकाणी अनेक गोष्टींवर काम सुरू असून आज उपस्थित नसलेल्या डॉक्टरांवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. तसेच ज्या डॉक्टरांची ड्युटी असेल तेच डॉक्टर त्या दिवशी उपस्थित राहतील, याबाबतीत कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. हिरे मेडिकलचा संसार हा शिकाऊ डॉक्टरांवर सुरू असून वैद्यकीय महाविद्यालयाचे सर्वोच्च रुग्णालय हे मृत्यूचा सापळा बनला आहे. हा गंभीर प्रकार असल्याचं यावेळी शिवसेनेनं निदर्शनास आणून दिलं. याप्रसंगी शिवसेनेचे अण्णा फुलपगारे, सुनील पाटील, पिंटू ठाकूर, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, नितीन देशमुख, अनिल शिरसाट, संदीप चौधरी, आशुतोष कोळी, योगेश पाटील, गोकुळ बडगुजर, इश्तियाक अन्सारी, तेजस सपकाळ आदी शिवसैनिक उपस्थित होते.
हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचं सर्वोपचार रुग्णालय हे मृत्यूचा सापळा या ठिकाणी बनलेला आहे. गेल्या दोन महिन्यापासून या ठिकाणी हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सर्व डिपार्टमेंट जे आज या ठिकाणी कार्यरत आहेत त्या ठिकाणी दुर्लक्षामुळे अक्षरशः शेकडो रुग्ण या ठिकाणी मृत पावलेले आहेत. याच्या संदर्भामध्ये आज आम्ही हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर भामरे यांची या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांच्या लक्षामध्ये आणून दिलेलं आहे की कशा प्रकारे या ठिकाणी रुग्णांकडे दुर्लक्ष केलं जातं. त्याच्या अगोदर आम्ही अपघात विभागामध्ये गेलो, जनरल ओ पी डीमध्ये त्या ठिकाणी गेलो, तसेच सर्जरी विभागामध्ये गेलो. आज ड्युटी असलेले डॉक्टर त्या ठिकाणी आढळून आले नाहीत. तसंच अतिदक्षता विभागामध्ये म्हणजे जनरल ओ पी डीमधनं जो पेशंट आपण अतिदक्षता विभागामध्ये त्या ठिकाणी ट्रान्सफर करतो त्यावेळेला अतिदक्षता विभागामध्ये तो पेशंट व्हेंटिलेशनवरती घेतल्यानंतर व्हेंटिलेशन सिस्टीम त्या ठिकाणी योग्य प्रकारे कार्यरत केली जात नाही. व्हेंटिलेशन सिस्टीमचं कॅलिब्रेशन करणं म्हणजे त्याचं निर्जंतुकीकरण करणं त्या ठिकाणी आवश्यक असताना निर्जंतुकीकरण न केल्यामुळे त्या ठिकाणी अनेक रुग्ण त्या ठिकाणी दगावलेले आहेत. अनेक विभागांच्या आतमध्ये वार्डांमध्ये त्या ठिकाणी संबंधित डॉक्टर त्या ठिकाणी प्रेझेंट नसतात. ते नसल्यामुळे ज्युनियर डॉक्टर आणि सिनियर डॉक्टरवरती या हॉस्पिटलचा संपूर्ण कारभार सुरू आहे. ज्युनियर आणि सिनियर डॉक्टर आणि इंटर्नी डॉक्टरला त्या ठिकाणी निर्णय घेण्याची क्षमता नसते. पेशंट क्रिटिकल झाल्यानंतर त्या ठिकाणी रेंज नसल्यामुळे तो संबंधित डॉक्टरला फोन लावू शकत नाही. त्यामुळे देखील रुग्ण अनेक रुग्ण त्या ठिकाणी दगावलेले आहेत. गेल्या दोन महिन्यामध्ये या ठिकाणी ज्या पॉयझनच्या केस आलेल्या होत्या त्या पॉयझनच्या केसमध्ये देखील सर्वच्या सर्व पेशंट या ठिकाणी दगावल्यामुळे दोन महिन्यापासून हे रुग्णालय या ठिकाणी मृत्यूचं मृत्यूचा सापळा बनलेला आहे. अनेक वेळा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं करत असतो. या ठिकाणी येणारे गोरगरीब रुग्ण या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारची रुग्णसेवा मिळावी हा प्रयत्न या ठिकाणी आमचा असताना या ठिकाणी जे डॉक्टर्स आहेत ज्यांच्या ड्युट्या दररोज या ठिकाणी नेमून दिल्या जातात ते डॉक्टर ना त्या ठिकाणी ओ पी डीला उपस्थित असतात ना त्यांच्या वार्डामध्ये उपस्थित असतात. रात्रीच्या वेळेला हे संपूर्ण रुग्णालय हे फक्त शिकाऊ डॉक्टरांवरती सुरू आहे. तसेच या ठिकाणी ज्या सिस्टर्स आहेत त्यांच्यावरती सुरू असल्यामुळे त्यांना देखील निर्णय घेणं अवघड होऊन बसतं पेशंट क्रिटिकल झाल्यानंतर. त्यामुळे या ठिकाणी सगळ्याच्या सगळे मृत्यू पावत आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही डॉक्टर भामरे यांच्या लक्षामध्ये आणून दिलेल्या आहेत. डॉक्टर भामरेंनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या रुग्णालयाचा जो मृत्यूदर आहे तो आम्ही निश्चितच त्याच्याविषयी अभ्यास करू आणि तो मृत्यूदर आम्ही कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. अत्यंत धोकेदार, अत्यंत निंदाजनक असा हा प्रकार या ठिकाणी आहे.
आणि स्पॉट व्हिजिट केल्यानंतर अनेक डॉक्टर त्या ठिकाणी आढळून आलेले नाही आहेत. त्याच्या संदर्भामध्ये देखील आम्ही या ठिकाणी कंप्लेंट केलेली आहे.
आज मला अ, शिवसेना उबाठा अ, यांचे पदाधिकारी व आपले जिल्हा प्रमुख मान्य अतुल भाऊ सो सोनवणे यांनी निवेदन दिले. त्यांच्या ज्या अ, रुग्णांबद्दल, रुग्णसेवेबद्दल, स्वच्छतेबद्दल काही कंप्लेंट्स होत्या, ओ पी डीमध्ये काही सिनियर डॉक्टर्स आढळून आले नाही, त्याबद्दल त्यांची तक्रार होती. त्याच्यावर नक्कीच अ, आम्ही सदरील डॉक्टरांना मेमोज देऊन योग्य ती प्रशासकीय कार्यवाही करू आणि इथे येणाऱ्या गरीब रुग्णाला वेळेत आणि योग्य उपचार कसा मिळेल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याच्यावर जे जे गरज असेल ते सगळे उपाय करायला आम्ही तयार आहोत आणि करणार, हे आज मी शब्द देतो. आपण इथे आलात आणि रुग्णसेवा चांगल्या प्रकारे कशी होईल याच्यासाठी आपण काही सजेशन्स दिले, त्याच्यावर आम्ही नक्कीच पॉझिटिव्हली विचार करू. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल.